माणमध्ये नेतृत्व वाढवण्यात माझी चूक झाली असल्याची कबुली माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पिंगळी येथील संवाद मेळाव्यात दिली. यावेळच्या निवडणुकीत माणमधून काँग्रेसचाच उमेदवार निवडणूक लढवेल व रणजितसिंह देशमुख हेच निवडून येतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. माणखटाव विधानसभा मतदारसंघातील congress पक्षाचे बीएलई व प्रमुख कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यात पिंगळी येथील वैभव मंगल कार्यालयात झाला. त्यावेळी श्री चव्हाण बोलत होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ विचारवंत मधुकर भावे उपस्थित होते. माजी आमदार रामहरी रुपनवर, राजेंद्र शेलार चिखलीकर, रणजितसिंह देशमुख, एम के भोसले, विश्वंभर बाबर, नकुसाताई जाधव, बाबासाहेब माने, संतोष गोडसे, बाळासाहेब माने, डॉक्टर महेश गुरव, जयवंत खराडे, विजय शिंदे, विष्णुपंत अवघडे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या ठिकाणी झेकाटापूर असेल, उरमोडी असेल, या योजना गतिमान करण्याचं काम पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून झालं. म्हणून आता कुणी सांगू नये खरे जलनायक कोण आहेत, म्हणून आज या ठिकाणच्या आपल्या स्क्रीनवरती खटाव माणच्या सर्वसामान्य जनतेच्या हृदयातील खरे जलनायक कोण आहेत तर ते पृथ्वीराज चव्हाण साहेब आहेत. हे खऱ्या अर्थाने या विभागातील लोकांना माहित आहे. मग काय लोक टाव फोडतात, मी माझं घरचं कुटुंब घेऊन पाणी पाण्याचं पूजन केलं जातंय. हे पावसाचं पाणी आहे, हे काय उरमोडी झेकाटापूर आणि टेंभूचं पाणी नाही. हे जे पाणी आलं ते पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आलं. म्हणून खऱ्या अर्थानं हा हा जो हे जे पाणी आहे त्याचं श्रेय खऱ्या अर्थानं काँग्रेसच्या माध्यमातून पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं आहे. मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. माण आणि खटावची जनता आणि सर्वसामान्य कार्यकर्ते हे काँग्रेसच्या विचारानं प्रेरित झालेले आहेत. कुठलीही सत्ता नसताना अतिशय अडचणीच्या काळात लढा देत आहेत आणि निश्चित निश्चित ह्याच्यामध्ये काँग्रेसचा विचार हा भविष्यामध्ये बाबांच्या रूपाने, भावेसाहेब आपण आला या रूपाने माण आणि खटावमध्ये काँग्रेसचा झेंडा हेच कार्यकर्ते घेतील आणि फडकवल्याशिवाय राहणार नाहीत याची मला खात्री आहे.
माण खटाव विधानसभा मतदारसंघ हा आमच्या आघाडीच्या राजकारणामध्ये congress पक्षाकडे होता, अगदी बिनशर्त congress पक्षाकडे होता, त्यात कुठलाही वाद नव्हता. आणि त्यामुळं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला congress पक्षच हा उमेदवार लढवेल अशी आमची सर्वांची खात्री होती. माझ्या हातून चूक झाली म्हणा, मी इथे जे नेतृत्व वाढायला मदत केली त्याचा गुन्हेगार मी आहे, मान्य करतो मी. मला खात्री आहे की आजची जी माण खटावची राजकीय परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये congress हाताच्या पंजावरचा उमेदवार आणि तो देखील रणजित देशमुख सारखा एक कार्यकर्ताच ही निवडणूक लढवेल आणि जिंकेल. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. जे पावसाचं पाणी पडतं ते आपण जर आपल्या गावात साठवलं थेंब थेंब, आता जे वाही वाहून जात आहे खाली नदीला मिळतंय आणि समुद्राला मिळतंय, ते थांबवलं तर पाऊस पडला त्या वर्षाला मग आपल्याला इथं सुजलाम सुफलाम होईल. पाऊस नाही पडला तर काही करता येणार नाही. आणि ही साधी कल्पना साखळी बंधांच्या रूपामध्ये आम्ही राबवली. मी काही कुणावरही विशेष लक्ष दिलं किंवा पक्षपात केला नाही. मी जी एस डी ए खात्याला, जे भूगर्भ पाण्याचं जे खातं भारत सरकार महाराष्ट्र सरकारचं आहे, त्या जी एस डी एला सांगितलं बाबा कुठल्या तालुक्यातली पाण्याची पातळी खाली गेलेली सांगा. दुष्काळ दुष्काळ तुम्ही अनुभवलेला आहे, किती गुराच्या छावण्या केल्या तर आपण माहिती आहे तुम्हाला. पाण्याची पातळी खाली गेलेली आहे ती आम्ही तालुके निवडले, तिथं आम्ही भरपूर पैसे त्या तालुक्यामध्ये साखळी बंधारे बांधण्याकरता दिले. अगदी सात आठ लाखामध्ये बंधारा होत होता. नंतर पुढं ही योजना देवेंद्र फडणवीसनी पुढे राबवली, त्याला नाव काहीतरी दिलं, पण योजना आम्ही इथे राबवली पहिल्यांदा. ते देवेंद्र फडणवीस कबूल करतात की तुम्ही सुरुवात केली या भागामध्ये. शेकडो बंधारे आपल्या परिसरात झाले. एक दिवस तर मला आठवत आहे की माझ्या मंत्रिमंडळातल्या सगळ्या सहकाऱ्यांना मी बोलवलं आणि सांगितलं की तुमच्या तालुक्यामध्ये पुणे जिल्हा असेल, सोलापूर असेल, नगर असेल, तिथे सगळ्या ठिकाणी बरेच बंधारे झाले, तर आपण एका दिवशी एका वेळेला पाच हजार बंधाऱ्यांचं जलपूजन करूया. पाच हजार बंधारे. आणि मी स्वतः त्याच्या कार्यक्रमाकरता माण तालुक्यात आलो होतो. आम्ही पाच हजार या साखळी बंधाऱ्याचं जलपूजन एका दिवशी केलेलं आहे. क्रांती झाली आणि त्यामुळे आता इथं शेतकऱ्याचं जीवनमान बदलतंय. अर्थात झाडं लावली पाहिजेत, पाऊस वाढला पाहिजे, त्याला अनेक कारणं आहेत आणि त्यातून मग इथं बदल केला तर कुठे यात क्रेडिट घ्यायचं, मी स्वतः क्रेडिट काही घेत नाही. ही शेवटी शासनाचा पैसा होता, तो आम्ही योग्य रीतीने वापरला, ते सगळं चांगलं काम झालं. प्रामाणिकपणे जर जनतेची कामं केली तर करण्यासारखं खूप आहे. पण दुर्दैवानं आता जे सरकार सत्तेत बसलेलं आहे, जे खोके सरकार आहे, ज्यांनी आमचं महाविकास आघाडीचं सरकार चोरलं, एकेका आमदाराला पन्नास पन्नास कोटी रुपये देऊन आमदारांना पळवलं आणि ते खालच्या खाली देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी केलं असं नाही. त्याचे सूत्रधार होते नरेंद्र मोदी आणि अमित शहा. त्यांच्या संमतीशिवाय, त्यांच्या मान्यतेशिवाय महाराष्ट्रातले नाट्य झालं नसतं. सगळ्या पक्षांतर बंदी कायदा तोडवला. राजीव गांधींनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली हा कायदा केला की अशा प्रकारचं अनैतिक वर्तन होऊ नये, आयाराम गयाराम होऊ नये म्हणून पक्षांतर बंदी कायदा केला. राजीव गांधींनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली केला. पण पुढे दुर्दैवानं दोन हजार तीन साली अटल बिहारी वाजपेयी आणि अरुण जेटलींनी हा कायदा बदलला. ते म्हटले आम्ही आणखी कडक करतो कायदा, आणि ते अमेंडमेंट केलं दोन हजार तीन साली, घटनेची दुरुस्ती केली आणि ती दुरुस्ती कायदा कडक करण्याकरता होती, पण त्याचं रूपांतर काय झालं आपण महाराष्ट्रात बघितलं. अक्षरशः पक्षांतर बंदी कायद्याची धुळगाण केली देवेंद्र फडणवीस आणि त्या सहकार्याने. सूत्रधार देवेंद्र फडणवीस आहे. मी एकनाथ शिंदे यांचं नाव घेत नाही आणि कोणाचं घेत नाही. देवेंद्र फडणवीस सूत्रधार आहे. त्यांनी अमित शहा आणि नरेंद्र मोदीला समजावून सांगितलं की आपल्याला केलं पाहिजे, महाराष्ट्रात आपण असं काही सत्तेत येणार नाही, आपल्याला असं काहीतरी चक्र फिरवावं लागेल. ते फिरलं. असे पन्नास पन्नास कोटी रुपये देऊन त्यांनी शिवसेना फोडली, त्यांनी शरद पवारांचा पक्ष फोडला आणि आता हे अनैतिक सरकार, पापात निर्माण झालेलं सरकार आज महाराष्ट्रात काम करते आणि सगळा भ्रष्टाचार भ्रष्टाचार झालेला आहे. आणि त्याचं शेवटचं ज्वलंत उदाहरण म्हणजे जी मालवणला घटना घडली. पाच मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढलो. महागाई, युवकांची बेरोजगारी, शेतकऱ्यांची दुर्दशा, सर्वात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या आपल्या महाराष्ट्रात होतात. चौथा मुद्दा भ्रष्टाचार, नैतिक आणि आर्थिक. आर्थिक भ्रष्टाचार, कॉन्ट्रॅक्टरमध्ये जे कमिशन खोरी चालली आहे, बदल्यामध्ये जे पैसे घेतले जात आहेत, आणि दुसऱ्या बाजूला सरकार पाडून, निवडून आलेल्या सरकार पाडून तुम्ही सरकार आमचं चोरलं, तो नैतिक भ्रष्टाचार. आणि पाचवा मुद्दा राज्यघटना, संविधान वाचवण्याची लढाई. पुन्हा या पाच मुद्द्यावर लढाई होणार आहे.